नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या मोरगाव केसरी मैदानात बकासूर आणि बलमाचा गट क्रमांक होता. गट क्रमांक 49, तास क्रमांक 2वर ही गाडी धावली होती. मित्रांनो, गटालाच हार झाली होती, गाडी शेवटलाच राहिली. याचं कारण होतं मित्रांनो सुट्टीलाच. मित्रांनो, सुट्टी खूप लेट झालेली आहे, सर्व गाड्या पुढं गेल्या आणि बकासूर आणि बलमाची शेवटला राहिली. नक्की मोहिल शेठ धुमाल यांना, सुट्टी मेकर यांना काहीच समजलं नाही झेंडा पडला तेव्हा, त्यामुळे बकासूरची गाडी शेवटलाच राहिली. सुट्टीसुद्धा खूपच उशिरा झाली, त्यामुळे आपली गटालाच बकासूर आणि बलमाची हार झालेली आहे. मित्रांनो, नावं ठेवू नका, पायरा खूपच छान होता. बकासूर आणि बलमा याआधी पळाले होते, एक नंबर देखील केला होता. सासवडचा बलमा देखील टॉपचाच नंदी आहे. मित्रांनो, आज सुट्टीच बरोबर झाली नाही, शेवटला सुट्टी झाली, त्यामुळे आपले बकासूर आणि बलमाची हार झालेली आहे. कोणीही नाव ठेवू नका, अचानक कधी कधी असं मैदानात होत असतं. असो मित्रांनो, आपला बकासूर नेक्स्ट मैदानात नक्कीच कमबॅक करणार आहे. धन्यवाद मित्रांनो.